गोखले सर हे मद्रास हायकोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती असताना त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हायकोर्टात त्यांच्या कारकिर्दीमध्ये उभारला गेला. तरुणपणी युवक क्रांती दलाचे कार्य करणाऱ्या न्यायमूर्ती Hemant Gokhale सर यांच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा मोठा प्रभाव आहे. तुकोबांनी सांगितल्याप्रमाणे सत्य आम्हा मनी नवे गबाळ्याचे धनी, देतो तीक्ष्ण उत्तरे व्हावेसी बरे, असे गोखले सर हे स्पष्ट वक्ते. मी गोखले सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या विषयाचं मनोगत व्यक्त करावं, मांडणी करावी. आपले अध्यक्ष हे मनोगत व्यक्त करावे.
मंडळी म्हणजे न्यायमूर्ती ओक आणि मी सोडून ही सर्व अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं सातत्याने काम करणारी मंडळी आहेत. आणि आपल्यामध्ये अनेक आहेत की जे या विषयावरती सतत कार्यरत राहिलेली आहेत. डॉक्टर दाभोळकरांच्या बाराव्या स्मृतिदिनानिमित्त आपण इथं जमलो आहोत. न्यायमूर्ती अभय ओक यांचं आपण भाषण ऐकलं, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि भारतीय राज्यघटना. मला अध्यक्ष म्हणून बोलावलेलं असल्यामुळे मला थोडक्यातच माझे विचार मांडले पाहिजेत, कारण माझं भाषण हे मुख्य भाषण नाही. त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं त्याप्रमाणे आपल्या राज्यघटनेचं कलम एक्कावन्न अ आणि त्याचं सब आर्टिकल एच ह्याच्यामध्ये सायंटिफिक टेम्पर, ह्युमॅनिझम आणि स्पिरिट ऑफ इन्क्वायरी आणि रिफॉर्म हे वाढवणं हे आपल्या फंडामेंटल ड्युटीजचा एक भाग आहे.
पाठवली मी. पाठवतो बघ. थांब, पाठवतो पाठवतो. ठीक आहे, मी पाठव परत मला स्कॅनर.
आणि त्यांच्या भाषणातली मला सगळ्यात आवडलेली गोष्ट ही की त्यांनी जे सांगितलं की लहान मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण आज आणि वैज्ञानिक दृष्टीच नाही, एकूण जे आपल्या राष्ट्रघटनेमधले जी मूल्य दिलेली आहेत, समता, बंधुता,
ठेव. मग ना. ए ठेव.
स्वातंत्र्य, धर्मनिरपेक्ष भावना ही लहान मुलांमध्ये वाढवणं आवश्यक आहे. कारण मोठी माणसं या बाबतीत कामातून गेलेली आहेत,
बोल.
त्यांना आता काही सांगून काय उपयोग होईल अशातली परिस्थिती राहिलेली नाही. दुर्दैवी आहे पण ही वस्तुस्थिती आहे.
हा, थांब मग करतो.
त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये जयंत नारळीकरांचा उल्लेख केला. त्यांनी सबंध आयुष्यभर वैज्ञानिक दृष्टिकोन पसरवण्याचं कार्य केलं. आज हे काम आपण आपापल्या परीने पुढे नेणं आवश्यक आहे. डॉक्टर दाभोळकरांनी विवेकवादाचा सतत पुरस्कार केला.
ते गेल्यानंतर का होईना पण आपल्या महाराष्ट्रामध्ये जादूटोणाविरोधी कायदा झाला. कायदा झाला तरी आपण मध्यंतरी टी व्हीवरती पाहिलंच, एक मंत्री कशा प्रकारची पूजा करत होते. तेव्हा ही सगळी प्रवृत्ती आपल्यामध्ये प्रचंड आहे. आणि महाराष्ट्राचं आपण फार कौतुक करतो की आपण पुरोगामी आहोत वगैरे वगैरे, तसा काही तो नाही आहे. म्हणजे पूर्वी असला तर माहीत नाही, आता तर राहिलेलाच नाही आहे. आपण बघा इतिहासामध्ये आगरकर विवेकवादी होते, त्यांची जिवंतपणी प्रेतयात्रा काढण्यात आली. रधो कर्वे ज्यांनी संतती नियमन वगैरे या संदर्भामध्ये कार्य केलं, त्यांच्यावरती ते त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्याविरुद्ध खटले चालू राहिले. आणि डॉक्टर दाभोलकरांचा तर आपण खून केला आणि त्याच्यानंतर कॉम्रेड पानसरेंचाही खून केला. तेव्हा ही महाराष्ट्राची प्रवृत्ती आहे. आणि आज ज्या प्रकारे अल्पसंख्य अल्पधर्मीय व्यक्तींना ज्या प्रकारे त्रास देण्यात येतो आहे, ही सुद्धा म्हणजे केवळ तुम्ही अमुक धर्माचे आहात म्हणून तुम्हाला त्रास द्यायचा, हे सुद्धा वैज्ञानिक दृष्टीच्या विरुद्ध आहे. मला माझा धर्म पाळण्याचा अधिकार आहे, तुम्हाला तुमचा धर्म पाळण्याचा अधिकार आहे. आपण वाचलं असेल परवा जामनेरला एका तरुण मुलाचा केवळ तो कुठल्या तरी धर्माचा आहे म्हणून त्याचा त्याचा खून करण्यात आला. हे कुठल्या वैज्ञानिक दृष्टीमध्ये बसतं? समतावादी विचार घटनेमध्ये लिहिलेला आहे, तो आपण कुठे पाळतो आहोत? तेव्हा वैज्ञानिक दृष्टीचा विचार करताना आपल्याला हा विवेकवादाशी जोडून आपल्याला पुढे जायला पाहिजे. मी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांसंदर्भात बंधुत्व विषयाचं जे म्हणजे व्याख्यान दिलं होतं, त्याचं माझे मित्र राहुल थोरात यांनी पुस्तिका काढली, तर त्यांनी सांगितलं. मी डॉक्टर आंबेडकरांचं एक एक वचन फक्त आपल्याला सांगतो आणि माझं भाषण थांबवतो, कारण माझं भाषण हे काही मुख्य भाषण नाही. एकोणीसशे सोळा साली डॉक्टर आंबेडकरांनी जे पहिलं जात जातीच्या प्रश्नासंदर्भामध्ये जो लेख लिहिला आणि नंतर एकोणीसशे पस्तीस सालीसुद्धा नंतर जातपात तोडक मंडळासमोर त्यांनी भाषण जे दिलं नाही ते आता सगळं सर्वांना उपलब्ध आहे. पण ते सोळा साली लिहिलेलं जे, जे भाषण आहे त्यात ते म्हणतात की शास्त्राच्या कक्षेत भावनेला हद्दपार केले पाहिजे आणि वस्तुनिष्ठ भूमिकेतून गोष्टींचा निवाडा केला पाहिजे. माझ्या बाबतीत म्हणायचे तर या विषयावरती माझा जो विचार आहे, माझा जो दृष्टिकोन आहे, तो सकारात्मकरित्या कोणी जर उद्ध्वस्त केला तर मला आनंद होईल. म्हणजे हे सुद्धा ते लिहित आहेत की मी मांडतो आहे ते तुम्ही स्वीकारावं, पण तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही वैचारिक पद्धतीने त्याचा विरोध करा आणि तो उद्ध्वस्त करा. तेव्हा अशा प्रकारची प्रगल्भता आपल्या महाराष्ट्रातल्या विचारवंतांमध्ये, समाजसुधारकांमध्ये होती, आज आपल्यामध्ये राहिलेली नाही. आज आपण आपली राष्ट्रघटना आणि वैज्ञानिक दृष्टिकोन याचा विचार करताना या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. आणि न्यायमूर्ती ओक हे खरोखरच अभिनंदनाला पात्र आहेत. त्यांनी वेळ निवृत्त झालेले असले तरी ते आपापल्या परीने कार्यरत आहेत आणि आज वेळ काढून ते इथं आले आहेत. आपण सर्व एवढी मंडळी त्यांचं भाषण ऐकण्यासाठी आले आहेत ह्याची मला जाणीव आहे. आणि अर्थातच डॉक्टर दाभोळकरांच्याबद्दल आपल्या मनात कृतज्ञता आहे, त्यांच्या विचाराबद्दल तुमच्या मनात आदर आहे, म्हणून आपण सर्वजण आलेला आहात. आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. आपण या ठिकाणी या कार्यक्रमाला आलात आणि आयोजकांचेही आभार मानतो. त्यांनी मला केवळ सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मुख्य वक्ते आहेत म्हणून दुसरे एक संयुक्त सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अध्यक्ष असावे म्हणून मला बोलावलेलं आहे. त्याच्या पलीकडे माझा इथं काही फारसा रोल नाही. आपल्या सर्वांचे आणि आयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद.